मेफेड्रोन अंमली पदार्थासह एक नायजेरियन जेरबंद, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कोकण विभागाची कारवाई. बावीस ऑक्टोबर रोजी M P M C police Thane Navi Mumbai येथे एन पी डी एस कायदा कलम आठ क बावीस ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये प्रथमतः आरोपी एक रमजान इमाम शेख याला अठ्ठावीस ग्रॅम एम डीसह तेवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी व आरोपी दोन हनुमंत कुंडलिक जानकर याला अठरा नोव्हेंबर रोजी अकरा वाजून सहा मिनिटांच्या सुमारास अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्यातील आरोपी हनुमंत कुंडलिक जानकर याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक चौकशी केली असता गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नायजेरियन नागरिक हा आरोपीस एम डी पुरवत असून सदर एम डी पदार्थ जुहू गाव सेक्टर नऊ वाशी नवी मुंबई परिसरात ॲक्टिवा स्कूटरवरून येऊन देऊन जात असे असे सांगितले. सदर माहितीच्या आधारे व गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीवरून नमूद परिसरात शोध घेऊन सदर ठिकाणी नायजेरियन नागरिक आरोपी लुईस इफायानी याला जागीच पकडले. त्याच्या अंगझडतीत बेकायदेशीर विक्रीकरिता ठेवलेले एक लाख पाच हजार रुपये किमतीचे सतरा ग्रॅम एम डी व इतर साहित्य असा एकूण एक लाख सत्याऐंशी हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर नायजेरियन आरोपी याला ताब्यात घेऊन एकवीस नोव्हेंबर रोजी एक वाजून अकरा मिनिटांच्या सुमारास अटक करून त्यास प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बेलापूर श्री साने यांच्या समक्ष हजर केले असता सरकारी अभियोक्ता श्रीमती शिल्पा पुजारी यांनी केलेल्या युक्तिवादामुळे सदर आरोपी सात दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. नवी मुंबई येथून सहसंपादक रणजित मस्के यांची.